या ठिकाणी आपण हा जो दर्गा पाहत आहोत, हा दर्गा प पूर्वीचे घोडेश्वर हे गाव त्याचे अफजलखानाने बेगमपूर हे नाव ठेवून या ठिकाणी सांगितले जाते की त्यांनी स्वतःच्या मुलीची समाधी या दर्ग्यामध्ये आहे. तर हा जो किल्ला आहे, हा किल्ला मराठ्यांना भिवून अफजल खानाने स्वतः बांधलेला किल्ला आहे. तर या ठिकाणी या भागामध्ये अफजल खानाचे सर्वसाधारण साडेचार ते पाच वर्षे वास्तव्य होते असे सांगितले जाते. तर असा आपण हा पूर्वीचे घोडेश्वर असे नाव असलेला बेगमपूरचा किल्ला पाहत आहोत. या ठिकाणी किल्ल्यामधील हा परिसर आपण पाहतोय. संपूर्ण किल्ल्यामधील परिसर आपण पाहणार आहोत. हा भीमा नदीच्या काठावर माचनूर या गावापासून जवळच असलेला सोलापूर जिल्ह्यातील हा किल्ला आहे. सोलापूरपासून सर्वसाधारण चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर हे घोडेश्वर उर्फ बेगमपूर असे असणारे गाव, या गावामधील आपण हा किल्ला पाहत आहोत. हा मंगळवेढ्यापासून सर्वसाधारण पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे. भीमा नदीच्या तीरावर वसलेला हा किल्ला आहे. असा हा परिसर आहे किल्ल्याचा. या ठिकाणी गुप्त मार्ग आहेत, तेही आपण पाहत आहोत. अशा प्रकारचे गुप्त मार्ग आहेत. अवश्य एक वेळा मराठ्यांची दहशत असणारा हा किल्ला पाहायला पाहिजे. जय शिवराय.